हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला, इतका खमंग आणि टेस्टी आणि असा मस्त चटपटीत नाश्ता आहे आणि फक्त दहा मिनिटात बनणारा असा नाश्ता आहे. तर चला आपण याचं साहित्य सांगणार आहे मी कसं बनवायचं, काय बनवायचं. तर चला मी बनवलेला आहे आणि खूप हेल्दी नाश्ता आहे आणि मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सर्वांसाठी आहे. तर चला तुम्ही बघू शकता, तर इतका छान नाश्ता आहे. तर तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत खाऊ शकतात किंवा निस्ताही खाऊ शकतात. तर चला मी इथं रवा घेतलेला आहे, एक वाटी, पाऊण वाटी रवा, एक पाऊण वाटी हे घेतलेला आहे बेसन पीठ. आणि चला कमी तिखटवाली मिरची आहे ही, आणि कोथिंबीर, कांदा आणि इकडं पालक कट करून घेतलेला आहे. थोडासा पालक टाकायचा, छोट्या छोट्या पानांचा पालक होता. आणि तेल घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. आणि सर्वात पहिले म्हणजे एक बाऊल घेतला, बाऊलमध्ये मी ना पाऊण वाटी मस्त रवा टाकून घेतलेला आहे आणि पाऊण वाटीला कमी होता थोडासा, हा टाकलेला आहे बेसन पीठ. तर तुम्ही बघू शकता तर एवढं मस्त सगळं तयार झालेलं आहे आणि सर्व काही मी ह्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर बघा ह्या डिशमध्ये मी पूर्णपैकी आपण एक काढून घेतलेलं, डिशमध्ये काढल्या जे मी कट केलेलं होतं ते पूर्ण मी त्या बाऊलमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि चला आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं हाताने मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार, थोडंसं जास्त मीठ नाही टाकायचं. तुम्ही बघू शकता याला मस्त पैकी मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. जास्त पतलं जास्त घट्ट नाही बनवायचं. आणि मी याला ना पाच मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं हात वगैरे धुवूस तर. तर बघू शकता तुम्ही तवा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि मस्त गॅसवरती, बारीक गॅसवरती ठेवलेला आहे. आणि एक उलथणी घेतली होती मी, तर तुम्ही सराटा उलथणं काय बोलतात ते नक्कीच घ्या, ते मी घेतलेलं आहे इथं आणि मस्त त्याने मी टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर पहिले मी तव्याला ना थोडंसं तेल टाकून घेतलं होतं, म्हणजे आपले जे मी ते बनवायले आहे ना नाश्ता, धिरडं म्हणतात याला, कोणी उत्ताप्पा म्हणतात. तर चला मी उत्ताप्पा बनवलेला आहे. तर हा उत्ताप्पा रव्याचा आहे आणि बेसन पिठाचा. तर तुम्ही बघू शकता किती छान उत्ताप्पा आपल्या होत आहे आणि वास असा खूप छान खमंग वास येत होता. आणि एक डिश घेतलेला आहे, डिशमध्ये आपण हा पूर्णपैकी झालेला आहे. तर वरतून खालून खरगोज असं भाजून घेतलेला आहे मस्तपैकी आणि दुसराही मी तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तर बघा तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसे झाले. तर सकाळी सकाळी खूप भूक लागती आणि काय नाश्त्याला बनवायचं हे प्रश्न पडतोय. तर नक्कीच तुम्ही हा नाश्ता बनवून बघा, कसा झाला मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही इतका मस्त हेल्दी नाश्ता आहे, मुलं तर खूप आवडीने खातात, एवढा छान नाश्ता आहे. आमच्या घरी खूप आवडीने खातात मुलं. आणि बघू शकता तुम्ही तुटतही नाही, काहीच नाही, नुसता रवा पण नसतो यामध्ये, बेसन पीठ असतं. तर चला तोपर्यंत बाय बाय.